नमस्कार. आज आवाज माणुसकीचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अशाच एका आजोबांचा प्रवास सगळ्यांसमोर मांडणार आहोत. आयुष्य म्हटलं की चढ उतार, राग, द्वेष हे असतातच. तसेच कंधारे आजोबांच्या आयुष्यात पण बरंचसं जन्मापासून आत्तापर्यंत स्ट्रगल आणि नंतर काही आपल्या स्वतःच्या काही चुकांमुळे घरापासून थोडंसं दूर राहणं की जे आपल्या मनालाही पटत नाहीये, पण आज काही कारणाने किंवा त्यांच्या एक काही वाईट सवयींमुळे आज फॅमिलीपासून त्यांना दूर राहावं लागतंय, की जसं की शांतीबन वृद्धाश्रममध्ये त्यांना राहावं लागतंय. पण ते आनंदाने त्यांचं आयुष्य जगतायत आणि गव्हर्नमेंट थ्रू त्यांना जी काही पेन्शन आहे त्याच्यामध्ये ते छान आयुष्य जगतायत. तर असाच एक जीवन प्रवास आपण ऐकून घेऊयात. कंधारे बाबा, सर्वप्रथम तुमचं स्वागत आवाज माणुसकीच्या या चॅनलमध्ये. तर आपण प्रेक्षकांना तुमचं नाव, तुमची माहिती, तुमचा जन्म थोडक्यात द्या.
नमस्कार, माझं नाव अशोक खंदारे. मी प्रॉपर बुलढाण्याचा. इथं आश्रममध्ये येऊन मला 7-8 वर्ष झाले. मी सर्व्हिसला होतो स्टेट बँकेत.
तुमचा जन्म कुठे झाला बाबा?
माझा जन्म
लहानपण कुठे गेलं?
बुलढाण्याजवळ एक खेडेगाव आहे सागवन म्हणून, तिथे बालपण गेलं माझं.
बर.
नंतर मग लहानपणापासून मी मामांकडेच होतो.
मामांनी सांभाळलं.
मामांनी सांभाळलं मला. आईवडील होते पण ते शेती काम करत होते घरी.
मग शिक्षण कुठे घेतलं पुढचं सगळं?
शिक्षण पूर्ण सगळं माझं मामांकडेच झालं बुलढाण्याला.
बुलढाणा.
म्हणजे मामा सर्व्हिसला होते, त्याच्यामुळे त्यांची ट्रान्सफर जिकडे होईल तिकडे माझं.
मग मामांनीच लग्न लावून दिलं का आई वडिलांनी?
हां, मामांच्याच मुलीशी लग्न झालं.
मामांच्या मुलीशी झालं.
हां,
अरे वा.
ती आहे इथंच आता पुण्यालाच.
बर.
मिसेस इथंच आहे, मुलगा इथंच आहे, मुलगी इथंच आहे.
आणि तुम्ही एज्युकेशन झाल्यानंतर कुठे नोकरीला लागलात?
मी सुरुवातीला टेम्पररी, म्हणजे 75मध्ये एमर्जन्सी लागू होती ना, त्याच्यामुळे टेम्पररी अपॉइंटमेंट द्यायची.
बर.
ते स्टेट बँकेत नोकरीला लागलो, पण मग टेम्पररी ते म्हणजे कॅपॅसिटी. नंतर 77मध्ये मी ऑन प्रोबेशन लागलो. तर पहिली ब्रँच माझी पहिली तशी टेम्पररी धुळे ब्रँच. नंतर मग मला डायरेक्ट नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये कळवण ब्रँच दिली. ट्रायबल एरिया आदिवासी,
कोणती ब्रांच होती? कोणती म्हणजे कोणती बँक आहे ही?
State Bank of India.
State Bank of India.
हां, तर ते कळवण ब्रँचला मी होतो, तिथेच 12 वर्ष होतो जवळपास. त्याच्यानंतर ट्रान्सफर, मी कॅशियर कम क्लर्क होतो.
कोणत्या पोस्टवरती होता तुम्ही? बर.
नंतर मग क्लर्क टायपिस्ट होतो. नंतर मग तिथेच मला हेड क्लर्कचं प्रमोशन मिळालं.
नंतर मग 2008मध्ये मी रिटायरमेंट घेतलं मी, म्हणजे अगोदर घेतलं.
हं.
जसं 2011मध्ये माझं रिटायरमेंट होतं वयाच्या 60व्या वर्षी, पण मी 2008मध्येच घेतलं रिटायरमेंट.
दोन लवकर का घेतलं एवढं रिटायरमेंट?
लवकर म्हणजे थोडीशी वाईट सवय लागली ड्रिंकची, त्याच्यामुळं मग पुढं आणखीन काही चुका होऊ नयेत बँकेत.
बरोबर आहे. एखाद्या छोट्याशा चुकीमुळे आज तुम्हाला तुमच्या फॅमिलीपासून दूर राहावं लागतंय.
हां. हो, हो. ते एक विशेष म्हणजे
कारण घरच्यांनाही वाटलं की वाईट सवयींमुळे किंवा तुम्ही घरच्यांचं ऐकत नाही म्हणून आज तुम्हाला शांतीबन वृद्धाश्रमात ठेवलं, की जिथे तुम्ही एक चांगली मित्र-मैत्रिणी मिळतायत आणि एकोप्याने राहतायत आणि एक वाईट सवयींपासून लांब राहावं असं घरातल्यांना वाटलं.
हं. हो, इथं मला हां, नाही.
म्हणूनच आज कंधारे बाबांना शांतीबनमध्ये ठेवण्यात आलं, की एक व्यसन आपला किती मोठं आयुष्य बदलू शकतं. यांच्या उदाहरणात आपल्याला नक्कीच कळतंय की वाईट सवयींमुळे चांगली माणसं दुरवतायत, की त्यांनाही वाटलं घरी बऱ्याच वेळा ऐकत नाही, बायकोचं नाही, मुलांचं नाही, म्हणूनच आज थोडंसं फॅमिलीपासून लांब, की जेणेकरून व्यसनापासून दूर राहतील. ह्या गोष्टीने बाबांना आज शांतीबनमध्ये 9 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि खरोखरच ही जी व्यक्ती आहे एक प्रामाणिकपणे आणि सरळ मनाने राहणारी आहे. कधी कोणती कंप्लेंट्स नाही, कोणती तक्रार नाही आणि जे आहे त्यात समाधानी. पण छोट्याशा चुकीमुळे आज घरापासून लांब राहावं लागत आहे. पण ते आनंदाने राहतायत, स्वइच्छेने राहतायत, हे महत्वाचं आहे. तर मुलं किती आणि मुलांचं शिक्षण कुठे झालं?
मुलगा एक आहे, मुलगी एक आहे.
हं.
त्यांचं शिक्षण बुलढाण्यात झालं सगळं. नंतर ते आईबरोबरच राहतात समजा.
आईसोबत राहतायत. आता घर कुठे आहे तुमचं?
आईसोबत. माझं माझं घर तसं गावचं घर बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये खेडेगाव आहे.
पण आता फॅमिली कुठे राहते?
फॅमिली तर पुण्यालाच राहते.
पुण्यातच आहे. कुठे?
ते बहीण राहते सुसगावला आणि हे राहतात तिकडं पिंपरी चिंचवडला.
पिंपरी चिंचवडवरनं आधीमध्ये भेटायला येत असतील तुम्हाला?
आणि दर महिन्याला येतात भेटायला, सगळे येतात भेटायला.
भेटायला येतात. तुम्हाला इथे वृद्धाश्रमात आवडतंय का राहायला?
हो, इथं मस्त वाटतं जरा.
आवडतंय. आता 9 वर्ष तुम्ही राहताय म्हणजे तुम्हाला आवडणारच.
हो.
काही त्रास असता तर तुम्ही केव्हाच निघून गेला असतात घरी.
हां, हां.
पण एवढंच सांगू शकता की तुम्ही 9 वर्ष इथे राहताय, तुम्हाला अशी कधी, जसं आधी तुम्ही एक व्यसनाच्या अधीन गेला होतात, तशी कधी इच्छा नाही झाली का दारू पिण्यासाठी?
हं. नाही, मी तसं म्हणजे आल्यापासून जेव्हा जी सुटली दारू तर ती सुटलीच सुटली मग. परत तिची आठवणही येत नाही.
सुटलीच. तुम्ही घरी जायची इच्छा आता वाटते का? घरी जावं, फॅमिली सोबत राहावं असं वाटतं?
तर घरी असं वाटतं, पण काय त्यांचे त्यांचे ते कामात निघून जातात आणि मग आपण घरी एकटेच, कोण लक्ष द्यायला नसतं, मग काय फायदा?
बरोबर आहे. हां. घरच्या स्ट्रगल किंवा त्यांचं प्रत्येकाचं लाईफ बिझी आहे. म्हणून आज तुमचा वृद्धाश्रमात वेळ जातोय.
हां.
थोडक्यात तुम्ही त्याच्यामुळे वृद्धाश्रमात राहताय.
हो, नाही तर वेगळे वेळ.
आनंदाने राहताय.
हं,
आज पेन्शन आहे त्यामुळे ते त्यांचं छानसं आयुष्य जगतायत.
हं.
आणि बाकी असा एखादा अनुभव आहे का, की तो खूप मोठा अनुभव आहे, तुम्ही विसरू शकत नाही. घरचा असू दे किंवा शांतीबन मधला असू दे. असा काही एखादा न विसरणारा अनुभव काही सांगू शकता तुम्ही?
अनुभव म्हणजे आज की ड्रिंकमुळे जे सगळे दुरावले, ते आता सगळे परत जवळ आले समजा.
दारू सोडल्यानंतर.
हां. <chuckles> हां, दारूमध्ये कोण किंमतही देत नाही ना हो.
किंमती देत नाही.
<chuckles>
जगासमोर आपलं नाव पण पुढे येत नाही.
हां, आपण कितीही चांगलं सांगा काय नाही, ते आपण चांगलं काम सांगायला जरी जावं तर त्याच्यावर कोणाचा भरोसाच नसतो.
कोणत्या कार्यक्रमांना आपल्याला बोलवलं जात नाही. नाही ऐकत.
ते खरं असलं सत्य तरी ते ते खोटंच आहे.
बरोबर. ते खोटंच आहे असंच.
याचं काय खरं आहे म्हणतील, याचं काय, पिण्यामध्ये काही सांगत असायला याचं काय दुर्लक्ष करतात लोक.
दुर्लक्ष करतात. काय हा दारुडा आहे, ह्याच्याकडे नको बघायला.
हे काही खरं नाही, ते काय त्याच्याकडे भरोसा
पण गेले 9 वर्ष तुम्ही इथे एकदाही दारूला शिवला नाहीयेत आणि कोणतंही वाईट व्यसन दिसलं नाही आम्हाला.
नाही, अजिबात नाही.
म्हणजे मला याचं तुमचं म्हणजे खूप कौतुक आहे तुमच्याबद्दल, की आज तुम्हाला इन्कम सोर्स आहे, पेन्शन आहे.
हं, हं.
तुम्ही भले का आत्ताही पिण्याची तुमची व्यवस्था होऊ शकते, पण तुम्ही त्या गोष्टीकडे गेला नाहीयेत.
नाही.
कारण आज बाबांची फॅमिली त्यांच्यापासून दुरावली आहे फक्त एका चुकीमुळे. आज ते त्या गोष्टीला मुकले, की जिथे आपण नातवंड मुलांसोबत वेळ घालवायला पाहिजे. पण आज शांतीबनमध्ये छान राहतायत ते, आजही ते खुश आहे. पण शेवटी म्हणतात ना, फॅमिली ती फॅमिली किंवा घर ते घर. कितीही इथे मी त्यांना सोन्याचा घास दिला तरी ते शेवटी जे सुख आहे ते घरीच आहे. आणि तुम्हाला मी जसं की म्हटलं, एखादा अनुभव तुमचा छोटासा काही असा अस्मरणीय आहे का? की जसं की तुम्ही आत्ता सांगितलं की दारूमुळे बरेचसे मला अडचणी आल्या. कोणताही प्रोग्राम असो, लग्न असो, कोणताही मोठा डिसिजन असो, माझ्यापर्यंत येऊ देत नाही. का तर मी एक नशा करणारी व्यक्ती आहे. पण आज 9 वर्ष तुम्ही दारू सोडली आहे.
हो.
मग फॅमिलीचं आणि तुमचं बॉन्डिंग कसं आहे?
आता ते भेटायला येतात दर महिन्याला.
आधी येत नव्हते अजिबात?
नाही, इथं आल्यापासून नेहमीच येतात.
येतात.
हां.
बाकी तुम्हाला असं खूप मोठ्या अडचणी आयुष्यात किंवा बाकी असा काही अनुभव आला का कधी? कोणती एखादी स्टोरी या गोष्टी असं काही वाटतंय का काही सांगूशी?
नाही काय, आता मी आनंदात आहे बा, काय नाही.
खुश आहे, आनंदी आहे.
हां. हं.
पुढे काय आता तुमचं आयुष्य 20 वर्ष, 30 वर्ष, 10 वर्ष, पुढचं प्लॅन काय, फ्युचर प्लॅन काय आहे का?
हां.
तसंही तुमचं आयुष्य तुम्ही छान जगलायत.
हां.
गव्हर्नमेंट सर्वंट होता, पेन्शन मिळते, फॅमिली आहे, मुलं मुलं लग्न होऊन सुखी आहेत. पण असं एक मोटिवेशन काय आहे? आजही बाबा शांतीबनमध्ये ज्याला गरज आहे त्यांना आर्थिक मदत किंवा कोणालाही काही मदत लागली तर ते अजूनही करतात. आणि याच्या पुढे तुमचं काय एक मोटिवेशन इतरांना सांगण्यासाठी, प्रेक्षकांना सांगण्यासाठी काय सांगू शकाल तुम्ही?
काय दारूमुळं नुकसान होतं एवढं नक्कीच आहे.
<chuckles>
घर उद्ध्वस्त होतात, कुटुंब उद्ध्वस्त होतात, बायको सोडून जाते आपल्याला, मुलं दुरवतात.
हां.
हेच खूप मोठं नुकसान आहे आयुष्याचं.
बस.
बाकी अजून काय बोलायचंय तुम्हाला?
बस काही नाही मग आता.
जेवण वगैरे आवडतं तुम्हाला इथलं?
हो, जेवण चांगलं आहे.
वेळ कसा जातो तुमचा इथला?
TV आहे इथं बघायला.
वेळ निघून जातो छान.
हं. जर बराच वेळा कार्यक्रम असतात बघायला.
तुमचं रुटीन सांगा ना, म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही काय काय करता वृद्धाश्रमामध्ये?
मग सकाळी उठल्यानंतर प्रातःविधी आटोपला आपला, की मग खाली जाऊन बसतो. थोडं पेपर-बिपर वाचायचा. नंतर मग वर TV वगैरे पाहायचा. काही बातम्या ऐकायच्या.
बाकी इथे प्रोग्राम होतात तेव्हा तुम्ही प्रोग्रामला नेहमी येता, हजेरी लावता.
हो, हो. हो.
गाण्यांचे प्रोग्राम असो, कोणतेही प्रोग्राम असो.
गाण्यांचे कार्यक्रम असतात, काही कथ्थकरी डान्सचे कार्यक्रम असतात कॉलेजचे, पोरांचे.
त्यामुळे कंधारे बाबा नेहमी हजेरी लावतात स्वतःची, कारण वेळ अजून चांगला जातो.
हं. हं.
दिवसभराचं रुटीन त्यांचं सकाळी उठणं, ब्रश करणं, आंघोळ करणं, नाश्ता करणं, मॉर्निंग वॉकला जाणं, वॉकिंगवरनं आल्यावर जेवण करणं, जेवण केल्यानंतर रेस्ट करणं आणि पुन्हा संध्याकाळी चहा, चहा झाल्यानंतर न्यूज बघणं, पेपर वाचणं, TV बघणं आणि मग संध्याकाळी रात्रीचं जेवण आणि मग आराम. असं त्यांचं रुटीन छान लाईफ चाललंय आणि सुखी आहेत ते त्यांच्या आयुष्यात.
हं.
वृद्धाश्रम असो या घर असो, पण आज घरापासून जरी लांब आहे तरी कंधारे बाबा वृद्धाश्रमात खुश आहे, आनंदाने जगतायत आणि नवीन मित्र मिळालेत, त्यांच्यासोबत वेळ घालवत आहे. तर अशी आहे बाबांची खूप मोठी कहाणी नाहीये, पण त्यांनी त्यांचा स्वतःचा एक्सपिरियन्स शेअर केला. वृद्धाश्रमात सुद्धा माणूस आनंदी राहू शकतो हे एक कंधारे बाबांचं उदाहरण आहे. आणि काही असो या काही नसो, पण आहे त्यात समाधानी आहेत. कारण आज त्यांना जे काही एज्युकेशन केलं त्याच्यामुळे जो काही त्यांना जॉब मिळाला बँकेमध्ये आणि जी काही पेन्शन आहे तत्पुंजी, त्याच्यावर ते छान आयुष्य जगतायत असं मला वाटतंय. कारण माणसाकडे पैसा असेल तर तो नक्कीच खूप चांगल्या प्रकारे आयुष्य जगू शकतो. आणि ही आहे बाबांची छानशी एक गोष्ट. तर आपण नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि वृद्धाश्रमातील एक आनंदी जीवन व्यतीत वेळ किती छान प्रकारे जातो, तर आम्ही आज नक्कीच शेअर केला. तर शेअर करा सगळा व्हिडिओ. धन्यवाद. तुम्ही पण म्हणा बाबा धन्यवाद.
धन्यवाद.